Hey guys, good morning, what's up. कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात, व्यवस्थित आहात. आणि तुम्ही बघू शकताय की मी चाललेले ड्युटीला, सर मला ड्युटीला सोडतायत. पण ॲक्च्युली विषय असा आहे की ह्या लाडूबाई पण आपल्या मागे लागलेल्या आहेत, त्याच्यामुळं आमच्याकडे ऑप्शन नव्हता. एकतर लवकर जायचं होतं ड्युटीला, नाही का, त्याच्यामुळं आम्ही पटकीन तिला घेतलंय आतमध्ये. बघा कशी टेहाळणी सुरू आहे. ओय बब्बे, लाडो वेले माझ्या बाबा. बाहेरचं सीन बघतायत त्या मॅडम. एवढी खुश झाली ती. आफ्टर डिलिव्हरी ही तिची सेकंड राईड आहे. काय नेनी कर नेनी. हा, एकदम व्यवस्थित बसते ती बघा. ए सेट कर, सेट चल मागे चल, सेट कर. हे बघा. मस्त ती लय भारी वाटायला लागले तिला आज. आणि पाऊस सुरू आहे, मी तुम्हाला दाखवते किती ग्रीनरी आहे सगळीकडं, एवढं छान वातावरण सुरू आहे. आणि माझी आज 10:05ची शिफ्ट आहे, त्याच्यामुळे मी निघालेली आहे ड्युटीला. सो आणि पिल्लांचं म्हणताय तर पिल्लं एवढे छान आहेत, एवढे व्यवस्थित आहेत ना. पिल्लं नाही हो, पिल्लू आपली छुनछुन राणी खूप छान आहे, खूप व्यवस्थित आहे. आणि तिने ना, मी तुम्हाला ड्युटीहून आल्यानंतरचा विजिट तिला दाखवते, ड्युटीहून आल्यानंतरचा सीन दाखवते. आणि लाडोनी आता व्यवस्थित तिचं तिचं जेवण केलेलं आहे आणि एवढे भांडणं केलेले आहेत तिनं त्या मांजरांसोबत. आणि आता आम्ही निघालेलो ड्युटीला. सगळीकडं अशी चिकचिक आणि पाऊस आहे नुसता. आणि हा तितकं छान पण वाटते. सो गाईज, आपण आता आलेलो आहोत लाडूच्या हॉस्पिटलमध्ये, म्हणजे जे औरंगाबादमध्ये आहे ना, नियर बाय आहे. मी दाखवते तुम्हाला, महाराष्ट्र शासन पशुसंवर्धन विभाग औरंगाबाद, तिथे आलेलो आहोत. की तिच्या ना पायाला एक साईडला असं आपल्याकडे असं कोपर असतो, तर तिथं असं ब्लॅक ब्लॅक होतं, तर तसं ते जरा जास्तच व्हायला लागले म्हणून आपण आलेलो. सो आता बघूयात तिची ट्रीटमेंट, तिचे डॉक्टर काय म्हणतात काय नाही ते. माझ्या तर ड्युटीचा टाईम होतोय, 15 मिनटं आहेत आणखी, पण बघूया. हे बघा कसं स्मेल घ्यायला सुरू आहे की कुठं आलोय आपण, काय आलोय, कशासाठी आलोय. ते आधी आलेली आहे. ए युनिफॉर्म लागेल बुड्या. सोड डुकरा, तू मेरे को जान लेगा क्या? मी हे पण टाकणार मग ब्लॉग मध्ये बघ. हे लाडूचे डॅडा उलटा चिलटा उलटा चिलटा छमडा करून छमडा करून असे भांडणं करायला लागते, तेव्हा गाडी निघते घरातून बाहेर.
असे. ए लाडू, इकडे चल. कुठं जायचं तुला? कुठं जायचं? कुठं जायचं तुला? बघा, कोण आहे? <laughs> कोण आहे? कुठं आलो आपण बब्बर? कुठं आलोय आपण?
डास मलेरियाच असते का?
हम्म? अयो, असला कसा मलेरियाचा डास असते?
हो.
मलेरियाचा असा मोठा असते, डेंग्यू मलेरियाचा डास. मलेरियाचा डास चिन्नूसा नसते, असं मोठा असते, मोठा.
कुठं चालत असं
एक आणखीन गाडीचा काच मी एक खाली घेतला होता तेव्हा आलाय ते.
चलायचं का?
किती वाजता येणार आहेत जाऊन विचार ना.
नाही, येतो ते माणूस लगेच.
सो गाईज, डॉक्टर तर नाही आहेत. खूप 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 मच्छर तुझ्याकडे आला तो. ओके, तो बसला. धर, धर, धर. एक मच्छर ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. मार मार त्याला, मार मार, धर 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 त्याला, धर मार धर. लाडूचे एक्सप्रेशन लगेच चेंज. अगं मच्छर आहे का? कुठं जायचंय? सो गाईज ना, तिचं ना ॲक्च्युली ते दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आहे ते हॉस्पिटल जिथं आपल्याला जायचंय, पण अनफॉर्च्युनेटली आपल्याला नाही जाता येणार आहे, कारण डॉक्टर्स अवेलेबल नाही आहे तिथे. सो सर येताना म्हटले की मी येतो म्हणे. सो तुम्ही पण नियर बाय औरंगाबादमध्ये असाल ना, तर तुमच्या डॉगला, पेटला, कुठल्या पण ॲनिमलला काहीही झालं तर तुम्ही इथं नक्की व्हिजिट द्या. हे खूप छान गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे आणि खूप छान व्यवस्थित पद्धतीने हे ट्रीट करतात आणि त्यांचे रिझल्ट्स पण छान आहेत. सो बघूयात, चला आता आपण जाऊयात ड्युटीला. ड्युटीला तर जावंच लागेल, पेशंट तर करायच लागतील, पेशंट केअर. आणि आता <clears throat> आपण निघालेलो आहोत, आपण आता ड्युटीला चाललो आहेत. आणि लाडूबाईला सोडून ना जाऊ वाटणार नाही ॲक्च्युली मला, पण काय करावं, जाना जाना पडेगा. काहीच कुणाचे डॉग इतके गुणी, इतके छान असतील का? बघा आमची लाडूबाई कशी बसली. पण हे अशी फक्त ना एक झपका मार खाल्ल्यावर बसते फक्त. ए लाडू, इकडे बघ, चल चल मांजर आली. इथं पण आम्हाला मांजर येते. बघा किती मस्त बसले व्यवस्थित, मग टुक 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 बघते लोकांना.
बब्या, कुठलं एक धरायचं आहे का कोणाला? हा, धरायचं का तू सांग. असं दोन्ही खिडक्यांमधून तिचं बघणं सुरू असतं. लगेच बसणार, झोपणार मागे. येस, आत्ता कुठेतरी शांत बसली होती तोपर्यंत तिने मागचा सीट बेल्ट काढला. काय करते का लाडू? काहीच फर्स्ट आपल्या चॅनलवरती ना किंवा आपल्या व्लॉग्समधून मी पहिल्यांदा माझं हॉस्पिटल दाखवतेय तुम्हाला. हे बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये तुम्ही जेव्हा एंट्री करता ना तेव्हा हे जे आहे, हा जो चौक आहे ना, इथून इकडे जातो, हे लव सिटी दिसते ना, इथून इकडे जातं घाटीला, जे की मेन हॉस्पिटल आहे घाटी गव्हर्नमेंट हॉस्पिटल. आणि मी जिथं ड्युटीला आहे ते आहे गव्हर्नमेंट cancer hospital. So घाटीपासून पुढचं जे आमखास मैदान आहे ना, सेम त्याच्या अपोजिट साईडला ते हॉस्पिटल आहे. आणि फर्स्ट टाइम मी तुम्हाला माझं हॉस्पिटल दाखवते. आणि गाईज, जस्ट फॉर इन्फॉर्मेशन, हे जे दिसते तुम्हाला, हे जे बांधकाम सुरू आहे ना, सो हे जे आहे ना ते भडकल गेट आहे. आणि भडकल गेटचा इथं खूप मोठा आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्टॅच्यू, पुतळा जो आहे तो इथे होता आणि आताही आहे, पण याचं ना उंची वाढवतायत. सो हे त्याच्यासाठी ते काम सुरू आहे. आणि तो जो पुतळा आहे तो इंडियामध्ये म्हणजे ऑल वर्ल्डमध्ये सगळ्यात पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा इथे उभारला होता, भडकल गेट हे आहे तो. सो जेव्हा त्याचं काम कंप्लीट होईल ना तेव्हा मी दाखवेल तुम्हाला. आणि हा बघा सुंदर नजारा, खूपच मस्त वाटतं मला रोज या ब्रिजवरून येताना जाताना. सो याच्या खालून पण तुम्ही घाटीला जाऊ शकता आणि हे इथून वरतून पण. आणि आज असं पावसाचं मस्त वातावरण आहे, पण काय करावं, ड्युटीला तरी यावंच लागणार. There is not any option, I have to do duty. तुम्ही आलात ना तर फर्स्ट जे सिग्नल लागतं ते आपल्या हॉस्पिटलचंच आहे. हे बघा, या साईडला जे दिसते तुम्हाला हे आहे आमखास मैदान.
हे इकडे आमदार खासदार मैदान, तिथे आमखास मैदान असंच त्याचं नाव आहे. आणि इकडच्या साईडला जे आहे ही एक मस्जिद आहे, खूप जुनी आणि खूप मोठी मस्जिद आहे ही. इथं शुक्रवारी ना त्यांनी नमाज असतो, खूप काही काही असतं, म्हणजे आपल्याला नाही त्याच्याबद्दल माहिती, पण ही खूप जुनी आणि खूप मोठी मस्जिद आहे. आणि हे बघा, हा जो सिग्नल आहे त्या सिग्नलवरून राईट मारला, फर्स्ट राईट घेतला की इथं आपलं government cancer hospital. So guys, तुम्हाला कोण तुमच्या घरी कोणीही पेशंट्स असतील ना कॅन्सरचे, तर प्रायव्हेटला जास्त खर्च करत बसू नका. खूप चांगल्या सुखसुविधा आहेत या हॉस्पिटलमध्ये. तिथून मागे कुठं आहे? आपल्याला तिकडे जायचं. बाय लाडू, थोडं थोडं. बाय बाबा. हा बाय शना, टाटा, बाय बाय. हा बाय सोना, टर्न घेईपर्यंत राहू द्या बाहेरच. बाय पिल्ला, मम्मा बाय बाय. चालली लाडू. कशी बघतीये ती बघा ना. तिला असं वाटतं मम्मा कुठे आहे? आता मम्मा येणारच नाही, मम्मा येणारच नाही, मम्मा नाही येणार पिल्ला. Bye bye. So guys, हे माझं hospital, Chhatrapati Sambhajinagar cancer hospital, government cancer hospital, Chhatrapati Sambhajinagar. खूपच सुंदर आहे. मध्ये पण खूपच क्लीन आहे, खूपच क्लीन आहे. मी एकदा हॉस्पिटल टूर देईल माझा with my respective seniors permission. पण तुम्ही हे बघू शकताय की हे आहे एंट्री आणि इथून पुढं पण हे आहे कॉरिडॉर आणि इथून स्टार्ट होतात सगळे डिपार्टमेंट्स. हे इकडे जे आहे ना, हे माझं डिपार्टमेंट आहे रेडिओलॉजी आणि हे प्रशासकीय ऑफिस, जिथं आपल्याला रोज साईनला जायला लागतं.